नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Agnipankh Classes Murud या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे की नवोदयची परीक्षा फक्त 13 ते 14 दिवस राहिलेली आहे आणि या 13 ते 14 दिवसामध्ये तुम्ही काय करायचं आहे तर दररोज एक प्रश्नपत्रिका सोडवायची आहे. आणि जर तुम्हाला समजा त्या प्रश्नपत्रिकेमधील काही गणिताची उदाहरणे जर तुम्हाला सुटली नाहीत तर त्या गणिताचा फोटो काढून आमच्या या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही सेंड करायचा आहे. 777 39 777 87 या नंबरवर तुम्ही तो फोटो काढून पाठवायचा आहे. 100% तुम्हाला त्या गणिताचं उदाहरण सोडवून दिलं जाईल आणि तुम्हाला तुमच्या नंबरवर पाठवलं जाईल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवोदयच्या परीक्षेमध्ये काही संभाव्य गणिताची उदाहरणे आहेत, खूप महत्त्वाची आहेत. याच्या अगोदर सुद्धा अशा प्रकारची उदाहरणे परीक्षेमध्ये पडलेली आहेत. या उदाहरणांचा अभ्यास करून तुम्ही तुमच्या गणिताच्या अभ्यासामध्ये सुधारणा करायची आहे, मार्क वाढवायचे आहेत. जर काही अडचण असेल तर तुम्ही आम्हाला व्हॉट्सअप नंबरवर तो प्रश्न पाठवा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, पहिला प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. एका व्यक्तीने एकंदर प्रवासाचा 5/8 भाग रेल्वेने, 2/8 भाग बसने व उरलेला 90 किलोमीटर प्रवास टॅक्सीने केला तर प्रवासाचे एकंदर अंतर किती? तर या ठिकाणी आपल्याला काय दिलेलं आहे की एक व्यक्ती आहे आणि त्या व्यक्तीने एकूण प्रवासाच्या, आपल्याला एकूण प्रवास विचारलेला आहे. या ठिकाणी एकूण प्रवास किती केला ते माहिती नाही आपल्याला, परंतु एकूण प्रवासाच्या 5/8 भाग रेल्वेने केलेला आहे, 2/8 भाग बसने केलेला आहे आणि उरलेला अंतर आहे 90 किलोमीटर. तर आपल्याला एकूण अंतर काढायचं आहे. समजा एकूण अंतर x kilometre या ठिकाणी आपण मानू. मग एकूण अंतराच्या म्हणजे एक नंबरला आपण काय करू, रेल्वेचं अंतर काढू. एक्सच्या 5/8 भाग म्हणजे किती होईल या ठिकाणी, हे 5x एक 5x छेद जशाला तसा 8 भाग रेल्वेने. त्यानंतर 2 नंबरला आहे एकूण अंतराच्या म्हणजे एक्सच्या 2/8 भाग म्हणजे 2x एक 2x छेद जशाला तसा 8 भाग बसने. आणि 3 नंबरला आहे उरलेले अंतर.
3 नंबरला आहे उरलेले अंतर 90 किलोमीटर. तर हे तिन्ही मिळून म्हणजे रेल्वेने कापलेले अंतर, बसने कापलेले अंतर आणि उरलेले 90 किलोमीटर, हे तिन्ही मिळून किती किलोमीटर होते ते आपल्याला काढायचं आहे. म्हणजे या तिन्हीची आपल्याला बेरीज करायची आहे. 5x छेद 8 अधिक 2x छेद 8 अधिक 90. या 90च्या खाली काय असते मग? कुठल्याही संख्येच्या खाली एक ही संख्या असते, बरोबर x kilometre. हे एकूण अंतर झालं. या तिन्हींची बेरीज म्हणजे एकूण अंतर झालं. मग आपल्याला या ठिकाणी आपल्याला काय करायचे आहे? तिन्ही अपूर्णांकाची बेरीज करायची आहे. मग अपूर्णांकाची बेरीज करण्यासाठी छेद समान असायला पाहिजे. मग या ठिकाणी 1 आहे, मग या 1ला सुद्धा आपल्याला 8 बनवायचं आहे, म्हणून याला कितीनं गुणायचं? 8ला. म्हणून याला कितीनं गुणायचं? 8ने. मग वरच्या पण संख्येला 8नेच गुणायचे आहे. 5x 2x 7x अधिक 9 8 72 720, हे 0 या ठिकाणी 9 8 72 720, छेद समान झालेला आहे, तिन्ही छेद समान झालेला आहे 8 बरोबर या ठिकाणी x, आणि x च्या खाली सुद्धा काय असते? 1 असते. या ठिकाणी आता दोन अपूर्णांक झालेले आहेत, हा एक अपूर्णांक आणि हा एक अपूर्णांक. मग दोन अपूर्णांकाच्या मध्ये बरोबरच जर चिन्ह असेल तर या ठिकाणी आपल्याला क्रॉस मल्टिप्लाय म्हणजे तिरकस गुणाकार या ठिकाणी करायचा आहे. मग 8x 1 8x बरोबर 8x 1 8x. त्यानंतर दुसऱ्या बाजूला उजव्या बाजूला 7x अधिक 720, 7x अधिक 720. मग या ठिकाणी 8x, मग या ठिकाणचे उजव्या बाजूचे जे 7x आहेत आपण या ठिकाणी डाव्या बाजूला घेऊ. या ठिकाणी काय होईल मग हे 7x वजा 7x बरोबर 720. 8x मधून 7x गेले किती राहतात? x बरोबर 720. म्हणजे x म्हणजे काय आहे आपलं? एकूण अंतर आहे. मग एकूण अंतर किती होईल? एकूण अंतर 720 किलोमीटर. तर या ठिकाणी हे खूप महत्त्वाचं उदाहरण आहे विद्यार्थी मित्रांनो. अशा प्रकारचा तुम्ही हे 1-2 वेळा याचा सराव करा. याच्या अगोदर सुद्धा अशा प्रकारचं गणित शेवटच्या पेपरमध्ये पडलेलं आहे, यापुढेही पडू शकते. या ठिकाणी एक व्यक्ती असेल किंवा दुसरे आकडे बदलून येईल, पण अशा प्रकारचं उदाहरण पडू शकते. त्यामुळे याचा तुम्ही 1-2 वेळा सराव चांगल्या प्रकारे करा. चला तर विद्यार्थी मित्रांनो 2 नंबरचं उदाहरण पाहू. या ठिकाणी 6च्या पहिल्या 5 गुणितांची बेरीज किती ते आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे. 120, 90, 60 आणि 21 या चार पर्यायापैकी कोणता पर्याय बरोबर आहे ते आपल्याला पाहायचं आहे. मग 6च्या पहिल्या 5 गुणितांची, मग या ठिकाणी जर समजा आकडा बदलून जरी आलं, 8च्या पहिल्या 5 गुणितांची, 12च्या पहिल्या 5 गुणितांची, 10च्या पहिल्या 5 गुणितांची अशा प्रकारे जर समजा या ठिकाणी अंक बदलून जर आला तर सगळ्यासाठी सेम करायचं आहे आपल्याला. या ठिकाणी फक्त 5 वेळेस पाडा लिहायचा आहे. या ठिकाणी 6, 6 2 12, 6 त्रिक 18, 6 चौक 24, 6 पंचे 30 असं फक्त 5 गुणितांची म्हणजे 5 वेळेस पाडा लिहायचा. मग या ठिकाणी 8 असेल तर 8चा पाडा 5 वेळेस लिहायचा, 10 असेल तर 10चा पाडा 5 वेळेस लिहायचा आणि या सगळ्यांची आपल्याला काय करायची आहे, बेरीज करायची आहे. 6 आणि 2 8 आणि 8 16 आणि 4 20, 20 ला 0 हातचे आले 2, 2 आणि 3 5 आणि 2 7 आणि 1 8 आणि 1 9. तर या ठिकाणी अशा प्रकारे 6च्या पहिल्या 5 गुणितांची बेरीज 90 आलेली आहे. पर्याय क्रमांक 2. चला तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी 3 नंबरचं उदाहरण पाहू. या ठिकाणी 24 72 69, 25 75 72, 26 78 75 दिलेल्या संख्यांच्या आकृतीबंधातील 3 ओळींचे निरीक्षण करायचे आपल्याला. 3 ओळी आहेत, ही एक ओळ, दुसरी आणि ही तिसरी ओळ आहे. या ओळींचं निरीक्षण करून आपल्याला चौथी ओळ या ठिकाणी कोणती येईल ते आपल्याला पाहायचं आहे. मग या ठिकाणी बघा, पहिल्या उभ्या स्तंभामध्ये 24 25 26 म्हणजे एक एक न वाढत गेलेला आहे, म्हणून 24 25 26 च्या नंतर काय येणार या ठिकाणी 27 येणार. यानंतर बघा 72 आणि 3 75, 3 वाढलेले आहेत या ठिकाणी. या ठिकाणी 1 1 न वाढत गेलेला आहे, या ठिकाणी 3 3 न वाढत गेलेला आहे. 75 आणि 3 78, 78 मध्ये 3 मिळवा, 78 आणि 3 81. त्यानंतर बघा 72 मधून या ठिकाणी 3 वजा केलेत किंवा 69 आणि किती 72, 3 72, 69 मध्ये 3च मिळवलेले आहेत या ठिकाणी. 72 आणि 3 75, 75 आणि 3 किती 78. मग या ओळीमध्ये या उभ्या स्तंभामध्ये पण 3 3च ऍड केलेले आहेत आणि इथल्या पण उभ्या स्तंभामध्ये 3 3च ऍड केलेले आहेत आणि पहिल्या उभ्या स्तंभामध्ये 1 1 न संख्या वाढत गेलेली आहे, 27 81 78. किंवा पहिला उभा स्तंभ बघा आणि दुसरा बघा तिप्पट केलेला आहे, 24 त्रिक 72, 25 त्रिक 75, 26 त्रिक 78 म्हणजे 27 त्रिक 81. म्हणजे आपण जी काढलेल्या संख्या आहेत ते एकदम बरोबर आहेत. 27 81 78, 27 81 78, पर्याय क्रमांक ए. यानंतरचं 4 नंबरचं उदाहरण आहे, दर साल दर शेकडा किती दराने 5.5 वर्षात 4800 रुपये मुद्दलाची रास 7044 रुपये होईल. दसा दसे किती दराने म्हणजे या ठिकाणी आपल्याला दर काढायचा आहे आणि दर दिलेला आहे आपल्याला 8.5%, 9%, 7.5%, 8.4% या ठिकाणी 4 पर्याय दिलेले आहेत आणि दर विचारलेला आहे. मग या ठिकाणी आपल्याला दिलेलं काय आहे, हे 5.5 वर्ष म्हणजे मुदत दिलेली आहे. त्यानंतर 4800 रुपये मुद्दल दिलेला आहे आणि रास दिलेली आहे 7044 रुपये. आणि या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे दर. मग दर बरोबर सूत्र काय आहे? दर बरोबर सरळ व्याज गुणुले 100 छेद मुद्दल गुणुले मुद्दत. तर हे दर काढण्याचं सूत्र आहे. मग आपल्याकडे या ठिकाणी या चार संख्या आहेत का बघायचं. सरळ व्याज आहे का आपल्या या प्रश्नामध्ये? सरळ व्याज दिलेला आहे का? तर या ठिकाणी प्रश्नात सरळ व्याज दिलेलं नाही, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी सरळ व्याज काढायचं आहे. मग सरळ व्याज कसं काढत असतात? सरळ व्याज बरोबर दिलेलं काय आहे आपल्याला? रास दिलेली आहे. रास वजा मुद्दल म्हणजे सरळ व्याज. रास दिलेले आहे 7044 वजा मुद्दल दिलेला आहे 4800. तर या ठिकाणी सरळ व्याज किती येते ते आपण पाहू. 7044 वजा 4800, 4 मधून 0 गेले 4, 4 मधून 0 गेले 4, 10 मधून 8 गेले 2 राहिले, हातचाला 1, 7 मधून 5 गेले 2 राहिले. या ठिकाणी सरळ व्याज आलेलं आहे 2244, 2244 हे सरळ व्याज आलेलं आहे. मग या ठिकाणी 100 तर आहे सूत्रामध्ये, मुद्दल तर दिलेला आहे आपल्याला, मुद्दल दिलेला आहे 4800 आणि मुद्दत पण आहे आपल्याकडे 5.5 वर्ष. मग या ठिकाणी आपण आता सूत्रामध्ये किमती मांडू. सरळ व्याज किती आहे? 2244 गुणुले 100 छेद मुद्दल किती आहे 4800 गुणुले मुद्दत आहे 5.5 वर्ष, आपण 5.5 असं सुद्धा लिहू शकतो. चला तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण भाग देऊ. समजा आपण खालचा जर दशांश चिन्ह काढून टाकलं तर वर काय अंशस्थानी काय करत असतात? 0 द्यायचं. या ठिकाणी या 100 वर दिला तरी चालतो किंवा या ठिकाणी दिला तरी चालतो. खालचा दशांश चिन्ह काढून टाकला की बरोबर वर 0 द्यायचा असतो. मग या ठिकाणी आपण आता भाग देऊ. 11 पाचे 55, 11 दोन्ही 22, या ठिकाणी शून्याचा भाग बसतो, 11 चोक 44. त्यानंतर बघा या ठिकाणचे 2 शून्य कॅन्सल, या ठिकाणचे 2 शून्य कॅन्सल, 5 1 5, 5 दोन्ही 10, 204 गुणुले 2, 204 गुणुले 2 आणि भागिले 48. चला यानंतर आपण भाग देऊ. 12 चोक 48 आणि 12 1 12, किती उरले 8, 12 सत्ती 84, बे एक बे, बे दोन्ही चार, मग 17/2 राहिले या ठिकाणी, 17/2. मग बे आठी 16, एक उरला, आता भाग जात नाही म्हणून पॉईंट दिला, या ठिकाणी 10 होणार, बे पंचे 10, 8.5%. पर्याय क्रमांक 1 8.5%. या ठिकाणी 5 नंबरचं उदाहरण घेऊ आपण. 27 मीटर गुणुले 22 मीटर, म्हणजे लांबी आणि रुंदी वेगवेगळी आहे. 27 मीटर गुणुले 22 मीटरच्या सभागृहात 110 सेमी गुणुले 60 सेमी मापाच्या किती फरशा लागतील? म्हणजे या ठिकाणी दोन आहेत, एक आहे सभागृह आणि दुसरी आहे फरशी, आणि दोन्हीचा जो आकार आहे तो आयताकारच आहे, कारण या ठिकाणी लांबी आणि रुंदी वेगळी आहे, या ठिकाणी लांबी आणि रुंदी वेगळी आहे. मग परंतु एकदम सुरुवातीला काय करायचं आहे आपल्याला, या सभागृहाचे आणि फरशीचे जी माप दिलेले आहेत त्या मापांचं एकक सुरुवातीला समान करून घ्यायचं आहे. मग 1 मीटर बरोबर किती असते? 1 मीटर बरोबर 100 सेंटीमीटर. या ठिकाणी सेंटीमीटर मध्ये माप दिलेले आहेत, या ठिकाणी मीटर मध्ये माप दिलेले आहेत. मग आपल्याला मीटरचं सेंटीमीटर मध्ये करून घ्यायचं आहे. मग 27, 1 मीटर म्हणजे 100 सेंटीमीटर, म्हणजे 27 मीटर बरोबर किती होईल? 2700 सेंटीमीटर. आणि यानंतर 22 मीटर म्हणजे किती होईल? 2200 सेंटीमीटर. हे झाले सभागृहाची मापे. आणि आपल्याला फरशीची मापे दिलेली आहेत 110 सेमी आणि 60 सेमी. चला तर मग फरशांची संख्या काढू आपण. फरशांची संख्या किती फरशा लागतील त्या सभागृहामध्ये, फरशांची संख्या बरोबर सभागृहाचे क्षेत्रफळ भागिले फरशीचे क्षेत्रफळ. फरशीचे क्षेत्रफळ दोन्ही पण लांबी आणि रुंदी, लांबी आणि रुंदी. मग क्षेत्रफळ आयताचं कसं काढलं जातंय? आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणुले रुंदी. 2700 गुणुले 2200 छेद फरशीचे क्षेत्रफळ लांबी गुणुले रुंदी 110 गुणुले 60. चला या ठिकाणी आपण शून्य काटाकाटी करू. हे एक शून्य कॅन्सल, हे एक शून्य कॅन्सल, इथला एक शून्य कॅन्सल, वरचा एक शून्य कॅन्सल. चला भाग देऊ. 11 1 11, 11 दोन्ही 22.
बे एक बे, बे त्रिक 6, मग वर राहिले 2700 आणि खाली राहिले 3. मग 3 न 27ला भाग जातो, 3 नवे 27. अशा प्रकारे हे 2 शून्य या ठिकाणी. अशा प्रकारे फरशांची संख्या आलेली आहे 900. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जो कोणी विद्यार्थी नवोदयचा अभ्यास करत असेल अशा विद्यार्थ्याला हा आमचा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारचे नवोदयच्या परीक्षेमध्ये येणारी संभाव्य उदाहरणे घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.